किती वेळ झाला सर? 10 मिनिट झाले.
जिल्हा परिषद शाळा नंबर 4 मध्ये पुन्हा एकदा मतदान केंद्रामध्ये ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्याचं पाहायला मिळतं, काय नेमकी प्रतिक्रिया?
आता त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 4मध्ये तिथेही सेम EVM बंद पडला, 1 तास तिथेही हे झालं, मतदान सगळं थांबलं आणि जी लोकं लाईनी रांगेत उभी होती त्यांना सोलापूरला जायचे, इकडे तिकडे त्यांची कामं होती, तर ते मतदान सोडून ते निघून गेले. म्हणजे अशा पद्धतीने जर, आणि आता आम्ही आलो इथे आठवडा बाजारची ही आहे, 2 नंबर वॉर्ड आहे, या वॉर्डामध्ये मागासवर्गीयांचं मोठ्या प्रमाणावर पॉप्युलेशन आहे, तर आम्हाला असं वाटतं की आमची हक्काची मतं आहे. मग ज्या ठिकाणी आमची हक्काची मतं वाटतात तिथल्याच मशीन्स का बंद होतात, तो एक चिंतेचा विषय आहे. मी अरुणशी बोललो, इथल्या अधिकाऱ्यांशी बोललो आणि आतमध्ये जे पोलिंग एजंट आहेत, एका पोलिंग एजंटचा आरोप आहे की फक्त कमळाचंच बटन दाबलं की व्यवस्थित होते आणि बाकी बटन प्रेस होत नाही. हा वैयक्तिक माझा आरोप नाही, आतमध्ये जे काउंटिंग एजंट आहेत, पोलिंग एजंट आहेत त्यांचा तो आरोप आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर निवडणुका तुम्ही घेणार असाल तर बंद करा ना. आणि आम्हाला व्यक्तिगत कोणाला आरोप नाही, पण हे मशीनचे एरर्स नेहमी नेहमी ज्या ठिकाणी असं वाटतं की इथे बीजेपी विरोधकांना की इथे मतदान आपल्या विरोधात जाईल, तर नेमक्या तिथल्याच मशीन्स बंद आहेत, हे असं होता कामा नये. शेवटी लोकशाहीमधला जो नागरिकांचा मतदानाचा मूलभूत अधिकार आहे तो ट्रान्सपरंट असला पाहिजे, निष्पक्ष असला पाहिजे.
रमेश कदमांनी आरोप केला की भाजपची बटणं दाबली की ईव्हीएम व्यवस्थित चालतात आणि दुसरं विरोधकांचे चालले की ईव्हीएम बंद पडतात, काय नेमकं उत्तर?
नाही, आता ही तर सुरुवात झाली आहे आणि याच्यावरनं आम्हाला लक्षात येतं की त्यांच्या आत्ताच पायाखालची वाळू सरकली आहे. हा टेक्निकल प्रॉब्लेम असतो, प्रशासन त्याच्यात लगेच मशीन चेंज करून घेत आहे आणि त्यासोबत असं काही नाही आहे. आणि आज आता तर सुरुवात झाली, आता उद्यापासून तर आणखीन गोष्टी घडणार आहेत त्या, कारण आमच्या जनताही आमच्यासोबत आहे आणि त्यामुळे हे असल्या गोष्टीला आम्ही जनता भीक घालणार नाही. आणि ज्यांनी आता आता रमेश कदम यांनी आरोप केला ते आम्ही पूर्ण खंडन करतो, त्याचा काही जनता त्यासाठी काही विचार करणार नाही.